मागच्या तीन चार दिवसापासून माजी आमदार बच्चू कडू त्या ठिकाणी अमरावतीला उपोषणाला बसलेली आहे. त्यांची प्रकृती चिंताजनक झालेली आहे. आज सबंध महाराष्ट्रातला शेतकरी या मुद्द्याला घेऊन सजग झालेला आहे आणि म्हणून किसान सभा या आंदोलनाला तर जाहीर पाठिंबा देते आहे, परंतु ही किसान सभा केवळ पाठिंबा देऊन थांबणारी शेतकऱ्यांची संघटना नाही आहे. जी लाखो हजारो शेतकऱ्याला घेऊन लॉंग मार्च काढते, जी हजारो लाखो शेतकऱ्याला घेऊन चक्का जाम करते, जी हजारो लाखो शेतकऱ्यांचं नेतृत्व करून काळे कायदे वापस घेण्यासाठीचा लढा करते, अशी ही किसान सभा सुद्धा या आंदोलनामध्ये आता उतरणार आहे. आणि म्हणून या निदर्शनाच्या माध्यमातून इशारा देतो आहे की तुम्ही महाराष्ट्राला दिलेल्या शब्दाची पूर्तता करा, अन्यथा महाराष्ट्रातला शेतकरी जो पेरणीसाठी नाकी नऊ आलेला आहे, जो बोगस बी बियाण्यानं खतानं बे अडचणीत आलेला आहे, जो वाढलेल्या किमतीनं अडचणीत आलेला आहे, हा सर्व शेतकरी एकजूट होऊन तुमच्या विरोधात बंड पुकारल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना सांगतो की आपली एकजूट झाल्याशिवाय, शेतकरी एकजूट झाल्याशिवाय, तुम्ही भले कोण्याही पक्षाचे असा, तुम्ही कोण्याही मताचे असा, परंतु शेती आणि शेतकरी वाचला पाहिजे या मुद्द्यासाठी उद्याच्या आंदोलनामध्ये आपण सगळे सहभागी होऊया, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.